पुण्यातील Vaishnavi Hagwane प्रकरणातील आणखीन एक आरोपी म्हणजे निलेश चव्हाण. याच निलेश चव्हाणांकडे खरं तर जे वैष्णवीचं बाळ आहे ते असल्याचा आरोप कसपटे परिवाराने केला होता आणि कर्वेनगरमध्ये राहत असलेल्या त्याच्या घरी आता पुणे पोलिसांनी जी आहे ती छापेमारी केलेली पाहायला मिळते. हेच ते कर्वेनगरमधल्या औदुंबर कॉलनीतलं पुण्यातलं निलेश चव्हाणचं घर आहे आणि याच घरावर काल मध्यरात्री पुणे पोलिसांकडून छापेमारी जी आहे ती करण्यात आलेली आहे आणि या छापेमारीत निलेश चव्हाणचा लॅपटॉप आणि इतर इलेक्ट्रॉनिक्स गॅजेट पुणे पोलिसांनी जे आहे ते जप्त केलेले पाहायला मिळतात. खरं तर या निलेश चव्हाणकडे वैष्णवीचं बाळ आहे आणि आम्ही बाळाचा ताबा मागायला गेल्यानंतर आम्हाला बंदुकीचा धाक दाखवत धमकावल्याचा आरोप कसपटे परिवाराने केला होता आणि त्यानंतर खरं तर या निलेश चव्हाणवर पुण्यातील वारजे पोलीस स्टेशनमध्ये जो आहे तो गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि त्याच पार्श्वभूमीवर आता पोलिसांनी छापेमारी करत खरं तर काही वस्तू, लॅपटॉपसह इतर वस्तू ज्या आहेत त्या जप्त केलेल्या आहेत आणि पुणे पोलिसांकडून एक नोटीस निलेश चव्हाणांना देण्यात आलेली आहे. निलेश चव्हाणला लवकरात लवकर पोलीस स्टेशनमध्ये चौकशीसाठी हजर राहा असं या नोटिसीमधून सांगण्यात आलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की या सगळ्या प्रकरणी याच कर्वेनगरच्या औदुंबर कॉलनीमध्ये हा निलेश चव्हाण राहतो आणि बाळ जे आहे वैष्णवीचं ते बाळ इथंच असल्याचा आरोप कसपटे परिवाराने केला होता आणि त्यानंतर बंदुकीचा धाक दाखवत कसपटे परिवाराला धमकवल्याचा आरोप या निलेश चव्हाणवरती केला होता आणि आता गुन्हा दाखल झाल्यानंतर त्याला चौकशीसाठी बोलवण्यासाठी पुणे पोलिसांनी छापेमारी करत त्या निलेश चव्हाणला नोटीस देखील देण्यात आलेली आहे. अभिजित पोते, news 18 lokmat, Pune.